सर्वांना माझा नमस्कार. मी डॉक्टर अमृता सुहास मिसाळ, सहाय्यक प्राध्यापक, कला व वाणिज्य महिला महाविद्यालय अंबाजोगाई येथे गृहशास्त्र विभागामध्ये गेली दहा वर्ष झालं कार्यरत आहे. पोषण माहाच्या निमित्ताने आज मी तुमच्यासमोर आलेली आहे. दरवर्षी एक सप्टेंबर ते तीस सप्टेंबर हा महिना पोषण माह महिना म्हणून साजरा केला जातो. का याची गरज आहे, कुठल्या कुठल्या गोष्टी याच्यामध्ये येतात, याच्या संदर्भामध्ये आम्ही एक आठ दिवसाची एक वेबिनार म्हणूया आपण याला, की आम्ही मैत्रिणींनी असं ठरवलं की आपण आपलं जे ज्ञान आहे, आपला जो विषय आहे तो सर्वसामान्य लोकांपर्यंत आपल्या विद्यार्थिनीच्या मार्फत जावा किंवा जे लोक हा विषय ऐकण्यास इच्छुक आहेत त्यांच्या माध्यमातून आपण लोकांपर्यंत पोचावं, या अनुषंगाने आम्ही एकत्र येऊन हा करण्याचा प्रय प्रयास केलेला आहे. तर आज मला या निमित्ताने दिलेला टॉपिक आहे लठ्ठपणा आणि आहार उपचार. लठ्ठपणा हा काही आजार नाही आहे, याच्याबद्दल तुम्ही सर्वजण अवगत आहात की का लठ्ठपणा येतो, त्याची कारणं काय आहेत आणि तो लठ्ठपणा कुठल्या कुठल्या आजारांना आपल्याला बळी पाडतो हे सुद्धा पाहणं अतिशय आवश्यक आहे. आजकाल पाहतो आपण की जीवनशैली खूप बदलत चाललेली आहे. घरातलं पौष्टिक अन्न आपल्याला कधी कधी नको वाटतं खायला आणि काय होतं त्याच्यामुळं की आपण एक्स्ट्रा जे अन्न आहे ते आपल्या शरीरामध्ये सेवन करतो आणि ते अन्न सेवन केल्यामुळं आपल्या शरीरावर अतिरिक्त चरबी साठते. मग ही अतिरिक्त चरबी म्हणजे काय, तर हा अतिरिक्त चरबीमुळे आपल्या शरीराला आलेला हा स्थूलपणा असतो. मग हा स्थूलपणा काय करतो, तर विविध आजारांना आपल्या शरीरामध्ये निमंत्रण देतो. तर आपल्या भारतामध्ये हा आपला भारत देश हा विकसनशील देश आहे. आपल्या देशामध्ये सर्व जगाला जर कम्पेअर केलं तर मधुमेहाचं प्रमाण भारतामध्ये सर्वात जास्त आहे आणि त्याचं एक महत्त्वाचं कारण आहे लठ्ठपणा. मग हा लठ्ठपणा का होतो, तर आपण अतिरिक्त पोषणाचा शरीराला शरीरामध्ये त्याचा समावेश करतो. मग काय खातो आपण? कर्बोदकं भरपूर प्रमाणामध्ये खाणं, ऊर्जायुक्त अन्नपदार्थ भरपूर प्रमाणामध्ये खाणं, स्निग्धयुक्त पदार्थ भरपूर प्रमाणामध्ये खाणं, जितकी आपल्या शरीराला आवश्यकता आहे त्याच्यापेक्षा जर जास्त अन्न आपण जर शरीरामध्ये घेतलं तर लठ्ठपणा हा निश्चितच आपल्याला येऊ शकतो. मग लठ्ठपणासाठी कुठली कुठली घटक आहे जी कारणीभूत आहेत, त्यामध्ये अनुवंशिकता आहे, लिंग आहे, शारीरिक क्रियाशीलता आहे, सामाजिक आणि सांस्कृतिक घटक आहेत, भावनिक घटक आहेत, नलिकाविरहित ग्रंथीची क्रियाशीलता आहे, ज्वलनशील पदार्थांचा समावेश आहे, श्रमबचतीची साधने आहेत. आजकाल पाहतो आपण बरीचशी कामं ही मशिनरीद्वारे केली जातात. पहिल्या लोकांना खूप कामं होती, लोकं श शेतामध्ये कामं करायची, लोकं विहिरीवरून पाणी आणायची, लोकं घरी दळण करायची. आजकाल सर्व कामं ही माणसाची मशीननी घेतलेली असल्यामुळे आपल्याला शारीरिक श्रम खूप कमी करावे लागतात. आणि मग शारीरिक श्रम जर कमी झाले तर आपल्या उष्मांकाला आपल्या शरीरातून ऱ्हास होत नाही, कारण व्यायामाचा अभाव आहे, चालण्याचा अभाव आहे, शारीरिक हालचाली कमी झाल्यामुळे हा शरीराला लठ्ठपणा हा खूप भयानक आपल्याला दूषित आरोग्याकडे घेऊन जाणारा एक स्तु पर्याय आहे असं मी म्हणू शकते. तर हे लठ्ठपणा कशा पद्धतीनं ओळखायचा, तर याला आहे basic mass index. Basal mass index म्हणजे B M I. B M आयचा एक फॉर्म्युला आहे, तो आहे की मोजलेलं वजन हे किलोग्रॅममध्ये मोजायचं आणि त्याला जी काही उंची आहे आपली, मी एक्झाम्पलच्या स्वरूपामध्ये सुद्धा तुम्हाला सांगते की समजा एखाद्या व्यक्तीचं वजन हे पन्नास किलो आहे आणि त्याची उंची दीडशे सेंटीमीटर आहे, तर उंचीला आपल्याला मीटरच्या स्क्वेअर, स्क्वेअर म्हणजे त्याला आपल्याला डबल करायचे, तर काय करावं लागेल की दीडशे सेंटीमीटर आहे म्हणजे त्याचं रूपांतर आपण मीटरमध्ये करणार, म्हणजे एक दशांश पाच, मग त्याचा स्क्वेअर जर आपण केला तर किती येतो, दोन दशांश पंचवीस. तर पन्नास भागिले दोन दशांश पंचवीस जर आपण केलं तर त्या व्यक्तीचा बी एम आय हा बावीस दशांश बावीस येतो, जो अतिशय नॉर्मल आहे. म्हणजे ज्या व्यक्तीचा बी एम आय हा अठरा दशांश पाचपेक्षा कमी आहे त्या व्यक्तींना आम्ही कमी वजन असलेली व्यक्ती असं म्हणतो. म्हणजे वजन कमी असणं सुद्धा शरीराला खूप घातक असतं. जी लोकं लोकांना पोषणाच्या अभावी राहतात किंवा त्यांना व्यवस्थित पौष्टिक अन्न मिळत नाही किंवा जन्मतः ते कमी वजनाचे जन्मतात, अशांना सुद्धा भविष्यामध्ये खूप गोष्टींना सामोरं जावं लागतं. त्यामुळे जन्मल्यापासून आपल्या शरीराला आपल्या वयानुसार, आपल्या उंचीनुसार आणि आपल्या वजनानुसार आहार हा संतुलितच घ्यायला घेणं खूप आवश्यक आहे. संतुलित आहार म्हणजे काय हे मी तुम्हाला पुढं सांगणारच आहे. आणि हा लठ्ठपणा कसा ओळखायचा हे आपण आता पाहतोय. तर योग्य वजन हे कसं ओळखायचं, तर आपला जो बॉडी मास इंडेक्स आहे तो अठरा दशांश पाच ते चोवीस दशांश नऊमध्ये जर आला तर आपण आपलं वजन हे आपल्या वयापेक्षा आणि उंचीनुसार हे बरोबर आहे असं आपण तिथे म्हणतो. आणि जर आपला बी एम आय एकोणतीस दशांश नऊपेक्षा जर जास्त असेल तर त्याला आपण लठ्ठ व्यक्ती किंवा स्थूल व्यक्ती असं म्हणतो. मग लठ्ठ प्रकार लठ्ठपणाचे कुठले कुठले प्रकार आहेत? तर विकासात्मक लठ्ठपणा आहे, प्रतिक्रियात्मक लठ्ठपणा आहे, बालपणातील लठ्ठपणा आहे. मग भारतामध्ये लठ्ठपणाचं म्हणजे गरोदर अवस्थेमध्ये ती जर स्त्री खूप लठ्ठ असेल तर अनुवंशिकरित्या ते बाळसुद्धा येणारं जे जन्माला येणारं बाळ आहे, तो मुलगा असेल किंवा मुलगी असेल, ती अनुवंशिकरित्या लठ्ठ जन्माला येऊ शकते. मग लठ्ठपणाचे अनेक परिणाम शरीरावर होत असतात. मग काय होतं, शरीर बेढप दिसायला लागतं, बेडौल दिसायला लागतं, चालताना, वागताना, बसताना हालचाली मंद व्हायला लागतात किंवा मूत्रपिंडाचे विकार व्हायला लागतात, मधुमेह होऊ शकतो किंवा ओटीपोटीतील स्नायूंच्या कार्यात अडथळा येऊ शकतो, हर्निया असेल, व्हेरिकोज वेन्स देखील होण्याचा संभव निर्माण होतो. सांसर्गिक आजार झाल्यास तो लवकर बरा होत नाही. अशा बऱ्याचशा गोष्टींना ह्या व्यक्तींना सामोरं जावं लागतं. मग लठ्ठपणा कमी करण्यासाठी कोणत्या आवश्यक बाबी आपल्याला लक्षात घ्याव्या लागतील? तर वजन नेमकं किती कमी करायचे हे सुद्धा आपण लक्षात घेणं खूप आवश्यक आहे. प्रत्येक आठवड्याला तुम्ही टार्गेट सेट केलं पाहिजे की बाबा मला एवढं वजन कमी करायला पाहिजे. आपण ठरवतो, लगेच विसरतो. असं न करता आपण आपण किती वजन कमी केलं पाहिजे, किती गोष्टीवर आपण फोकस केला पाहिजे, आपण किती चाललं पाहिजे, आपण किती व्यायाम केला पाहिजे, आपण किती अन्न सेवन केलं पाहिजे, ते <clears throat> प्रत्येकाने आपापलं ठरवणं खूप आवश्यक आहे. तांत्रिक साधनाचा वापर केला पाहिजे, म्हणजे किती मी वीस ग्रॅम खाल्लं पाहिजे, तीस ग्रॅम खाल्लं पाहिजे, म्हणजे आपल्या किचन ओट्यावर एक मेजरिंग बॅलन्स असणं खूप आवश्यक आहे. उष्मांक आणि मूल्यांचा अभ्यास तुम्हाला करून त्यानुसारच आपण किती आपल्या शरीराला उष्मांकाची गरज आहे ती ओळखूनच आपण तो आहार घेणं आवश्यक आहे. मग वजन कम वजन राखण्यासाठी वजन कायम तेच असावं असं आपल्याला वाटत असतं, म्हणजे पन्नास किलोच वजन असावं, पंचावन्न किलोच माझं वजन असावं. मग ते मेंटेन करण्यासाठी आपल्याला कोणत्या कोणत्या गोष्टींना लक्षात घ्यावं लागतं ह्यासुद्धा आपल्याला वेळच्या वेळेवर लक्षात घेणं खूप आवश्यक आहे. मग निर्धारित वजन कमी करायचं असेल तर कमी उष्मांक देणारे पदार्थ जसे की तेलकट पदार्थ न खाता आपण बॉईल पदार्थ म्हणजे जे शिजवून घेतलेलं अन्न आहे, कच्च्या भाज्या आहेत, फळं आहेत, ह्या किंवा मोड आलेलं धान्य आहे, अशा पदार्थांचा आपल्या आहारामध्ये भरपूर प्रमाणामध्ये सेवन असणं, ते ते सेवन करणं, मानसिक ताण न करून घेणं, मानसिकरित्या आपण सुदृढ राहणं, शारीरिकरित्या सुदृढ राहणं फार आवश्यक आहे. ती काळाची गरज आहे. आपण जर आपल्या शरीराकडे ह्या काळामध्ये लक्ष नाही दिलं तर निश्चितच आपण चांगल्या मार्गाने जात नाही आहोत. आपल्याला येणाऱ्या काळामध्ये बऱ्याचशा संभाव्य आजारांना सामोरं जावं लागेल असं म्हणणं म्हणणं काही चुकीचं ठरणार नाही. मग स्वतःची कामे स्वतः करावी. आपल्या आपल्या आधीच तर कामं कमी झालेली आहेत, मग स्वतः आपण का शारीरिक कष्ट करणं आवश्यक आहे. घरातली कामं लोकांना न सांगता आपण ती स्वतः केली तर निश्चितच आपल्याला त्यातून आप ऊर्जा ही शरीराबाहेर जाईल आणि निश्चितच आपलं वजन कमी होण्यास मदत होईल. शरीरयष्टीला खुलवणारे कपडे, त्यामुळे मानसिक समाधान मिळतं. किंवा एखाद्या प्रोग्रामला गेलो, तिथं खूप चांगले पदार्थ असतील तर आपण भरपूर प्रमाणामध्ये खातो. म्हणजे फुकट मिळालं किंवा आयतं मिळालं म्हणून आपण ते अन्न डबल खाणं हे सुद्धा शरीरासाठी खूप घातक आहे. त्यामुळे <clears throat> आपल्या शरीराला जेवढं लागेल, जेवढं पचेल तेवढंच अन्न तीन टाईम खा, पण चांगल्या पद्धतीनं त्या अन्नाचं सेवन, पचन होणं खूप आवश्यक आहे. मग उष्मांक असेल, प्रथिनं असतील, पिष्टमय पदार्थ असतील, स्निग्ध पदार्थ असतील, याचंसुद्धा सेवन, पाणी असेल, हे सुद्धा पौष्टिक घटक शरीराला आवश्यक असतात. म्हणजे लठ्ठ व्यक्ती हे खाणार नाही, ते खाणार नाही असं नाही, त्यालाही उष्मांकाची गरज असते, पण अति उष्मांक देणारे अन्नपदार्थ टाळलेलं खूप चांगलं. मग या सर्व मी जे हे काही उपाय सांगितले याच्यावरती जे काही कारणं आहेत लठ्ठपणाची, मग हे सगळं जाण्यासाठी मेन उद्देश आमचा हाच आहे की लठ्ठपणा कमी करण्यासाठी कुठल्या अन्नपदार्थाचं सेवन, कुठल्या अन्नपदार्थाचा अंतर्भाव आपल्या आहारामध्ये आवश्यक आहे. तर आमचा मेन फोकस याच्यामध्ये आहे की भरड धान्य. भरड धान्याचा उपयोग म्हणजे भरड धान्य कुठली आहेत तुम्हाला माहीतच आहे की ज्वारी असेल, बाजरी असेल, नाचणी असेल, या अन्नपदार्थांचा आपल्या शरीरामध्ये खूप उपयोग होतो. आणि मग ही अन्नपदार्थ योग्यरित्या जर आपण खाल्ली तर अशा भरड धान्याचा आपल्या शरीरामध्ये निश्चितच फायदा होतो. मग हे भरडधान्य काय करतात तर रक्तातील साखर नियंत्रित ठेवण्यासाठी खूप मदत करत असतात. आणि याच्यामधून आपल्याला शरीराला काय मिळतं तर कॅल्शियम आहे, लोह आहे, झिंक आहे, यासारखे महत्त्वाचे घटक जे ज्वारीमध्ये, बाजरीमधून, नाचणीमधून आपल्याला भरपूर प्रमाणामध्ये मिळतात आणि यापासून मधुमेह असेल, हृदयविकार असेल यासारख्या आजारांचा धोका कमी होतो. मग लठ्ठपणा कमी करण्यासाठी भरडधान्याचा वापर कसा का करावा तर ते पचण्यासाठी सोपी असतात, पोषक तत्वांनी समृद्ध असतात, साखर नियंत्रण नियंत्रित करण्यासाठी मदत करतात, पोटाची भूक नियंत्रण करतात, रोगप्रतिकारक शक्ती वाढवतात. यामुळे ह्या धान्याचा उपयोग आपल्या शरीरामध्ये योग्य प्रमाणामध्ये करणं खूप आवश्यक आहे. मग असा याचा उपयोग का कसा करावा असं बऱ्याच जणांच्या प्र मनामध्ये हा प्रश्न येऊ शकतो. तर गहू तांदळाच्या ऐवजी आपण जर ज्वारी असेल, नाचणी असेल, मका असेल, बाजरी असेल, या भरडधान्याचा जर उपयोग केला तर निश्चितच ते फायदेशीर ठरतं. आपल्या शरीराला ते पौष्टिक असतं, पचायला हलकं असतं आणि त्याच्यामुळे आपली जी पचनशक्ती आहे ती वाढवण्यासाठी निश्चितच ते मदत करतं. सकाळच्या नाश्त्यामध्ये दलिया असतील, ओट्स असतील यासारख्या पदार्थांचा जर आपण वापर केला तर निश्चितच आपलं वजन आटोक्यात येण्यासाठी मदत होते. थालीपीठ असेल, उपमा असेल यासारख्या पारंपरिक जे काही पदार्थ आहेत त्याच्यामध्ये सुद्धा या पिठांचा आपण जर वापर केला, त्याच्यामध्ये भरपूर भाज्या टाकल्या आणि कमी तेलामध्ये जर आपण त्याला भाजून ते पदार्थाचं सेवन केलं तर निश्चितच आपलं वजन आटोक्यात येण्यासाठी मदत होते. आणि चिवडा असेल, चकली असेल, आता दिवाळी जवळच येते तर अशा पदार्थांमध्ये सुद्धा आपण काहीतरी इनोव्हेशन म्हणजे काहीतरी नाविन्यपूर्ण पदार्थ निश्चितच समाविष्ट करू शकतो. तर याच्यामध्ये सुद्धा भरडधान्याचं खूप अनन्यसाधारण महत्त्व आहे. दोन हजार तेवीस हे वर्ष माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी भरडधान्य वर्ष म्हणून साजरं केलं आणि त्या वर्षामध्ये भरडधान्याचं महत्त्व भारतीयांना पटवण्यासाठी अतिशय मोठमोठे कॅम्पेन्स राबवले गेले आणि त्यातून भरडधान्य हे तळागाळातील लोकांपर्यंत पोचलं. बरेचसे लोक आजकाल मिक्स वीट मिक्स जे काही पीठ असतं त्याची रोटी बनवतात. म्हणजे जे ना जा जागरूक झालेले आहेत ते निश्चितच याचा वापर योग्य प्रमाणामध्ये करतात आणि निश्चितच येणाऱ्या काळामध्ये हा आजार तर कधीच मी म्हणणार नाही, पण ही जी स्थूलता शरीराला आलेली असते ही घालवण्यासाठी निश्चितच आपल्याला आपलं जे काही दिनमान आहे सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत ते बदलण्याची खूप आवश्यकता आहे. सकाळी लवकर उठणं, उठल्यानंतर गरम पाण्यामध्ये थोडंसं लिंबू पिळून पिणं, नंतर व्यवस्थित नाश्ता करणं. नाश्ता करणं हे फार आवश्यक आहे, कारण आपण रात्रभर झोपलेलो असतो, शरीरामध्ये पोटामध्ये एच सी एलचं प्रमाण वाढलेलं असतं आणि जेव्हा आपण सकाळचा नाश्ता जर स्किप केला आणि दुपारी जेवलो तर आपल्याला ॲसिडिटीसारखे परिणामांना सामोरं जावं लागतं. त्यामुळे नाश्ता असेल, जेवण असेल, रात्रीचं जेवण असेल हे वेळेवर असणं, सा म्हणजे फक्त मधुमेह असलेल्या लोकांनीच वेळा पाळणं नसता सामान्य जी काही लोकं आहेत त्यांनीसुद्धा वेळेवर जेवण करणं, वेळेवर आपलं आपलं कामं करणं, श्रम युक्त कामं करणं हे सुद्धा खूप गरजेचं आहे. अति सेवन न करता आपल्या शरीराला जे काही आवश्यक आहे, म्हणजे ढोबळमानाने सांगायचं झालं तर एखाद्या व्यक्तीची उंची एकशे पन्नास सेंटीमीटर असेल तर त्या व्यक्तीचं वजन पन्नास असावं किंवा एकशे साठ सेंटीमीटर असेल त्या व्यक्तीचं वजन साठ असावं. तर अशा पद्धतीनं आपण जर ह्या ठोकताळ्यांचा विचार जर केला तर निश्चितच तुम्ही सुदृढ व्हाल, स्वतःचं वजन कमी कराल आणि येणाऱ्या का तुमच्या भविष्यामध्ये तुम्ही एक चांगले सुजाण नागरिक व्हाल ही या प्रसंगी मला वाटतं. आणि ह्या पोषण माहाच्या निमित्ताने मी आपल्याशी संवाद साधू शकले त्याबद्दल मी माझ्या मैत्रिणींना निश्चितच धन्यवाद देईल आणि तुम्ही सगळ्यांना धन्यवाद देईल. हा व्हिडिओ नक्की ऐका आणि लाईक करा. Thank you.